मग देवाने काय केला? चतुर्श्लोकी भागवताचा उपदेश केला. सांगायचं तात्पर्य एवढं आहे की जगामध्ये जेवढं काही ज्ञान आहे ते कुठून आलं? भगवंतापासून आलं. यश, श्री, औदार्य, ज्ञान. आता काय राहिलं? वैराग्य. देवाकडं वैराग्य, किती मोठं वैराग्य बघा. देवासारखं वैराग्य नाही. कृष्ण अवतारात वैराग्य, राम अवतारामध्ये वैराग्य. कृष्ण अवतारात बऱ्याच वस्तूचा देवाने त्याग केलेला होता, बऱ्याच गोष्टीचा त्याग केलेला होता. एकदा गोकुळ सोडून मथुरेत आले, जवळ असताना पुन्हा कधी वापस गेले नाही. एकदा मथुरा सोडली, द्वारकेला गेले आणि पुन्हा द्वारकेतून मथुरेमध्ये आले नाही. एवढा देवाच्या जीवनामध्ये कृष्ण अवतारात त्याग. गायी चारल्या, गायी चारताना पायामध्ये खडावा घातल्या नाही, बूट घातली नाही, चप्पल घातली. फिरत बन बन गौवा चरावत, कहे तुकया बंधू लकरी लेले हात. देवाने शृंगार केला नाही, देवाने डोक्यात कंगवा घातला नाही कृष्ण अवतारात. का? कारण गायीच्या चरणाची धूळ केसात जात होती आणि डोकं विचारलं की ती धूळ निघून जायची. म्हणून देवाने सांगितलं, जोपर्यंत मी गायीच्या मागं आहे तोपर्यंत गोरज माझ्या डोक्यात राहिली पाहिजे. हा कृष्ण अवतारातला त्याग. राम अवतारात तर एवढा त्याग, एवढा त्याग की एकदा नगर सोडलं, राजा दशरथाने आज्ञा केली, कारण कैकेयीला वचन दिलेलं होतं, तापस वेस विशेष उदासी, चौदा बरस राम बनवासी, मंगल भवन अमंगल हारे, द्रवभु
सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
हो तापस वेश विशेष उदास, चौदा बरस राम बनवासी, मंगल भवन
राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
तापस वेश विशेष उदासी, चौदा बरस राम बनवासी. चौदा वर्ष श्रीरामाला वनवास मागितला आणि भगवंत वनवासामध्ये गेले. पुढे प्रसंग असा घडला की राजा दशरथाचा देहांत झाला. देव चित्रकूटला असताना, रामराया चित्रकूटला असताना इकडे दशरथाचं निधन झालं. राम राम कहे राम कहे, राम राम कहे राम, राम राम कहे राम कहे, राव गयो सुरधाम. रामाचा ध्यास लागला दशरथाला. राम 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 म्हणता प्राणत्याग केला. आणि दशरथ महाराजांचा देहांत झाल्याच्या नंतर अयोध्येमध्ये लोकांना चिंता लागली. राम वनवासात गेला, दशरथांचं निधन झालं आणि अयोध्येचं सिंहासन आता खाली पडले. कोण या सिंहासनावर विराजमान होणार? लोक भरताकडे गेले, भरता तुम्ही आता राजा व्हा. भरताने सांगितलं, या गादीवर बसण्याचा माझा अधिकार नाही. कारण काही काही ठिकाणी बसायला अधिकार लागतो, काही काही ठिकाणी बसायला अधिकार लागतो. आणि त्या वेळेला सांगितलं की थांबा, मला अगोदर रामाची भेट घेऊन येऊ द्या. आणि भरत महाराज कुठे गेले? चित्रकूटला गेले. चित्रकूटला गेल्याच्या नंतर रामरायाला विनंती केली की देवा, आता तुम्ही परत अयोध्येला आलं पाहिजे, कारण आता ज्याला वचन दिलं होतं चौदा वर्ष वनात राहायचं तो दशरथच मेलाय, आता हे वचन पाळायची गरज नाही. उदाहरणार्थ एखाद्याचे तुम्ही दोन चार लाख रुपये घेतले आणि तो उद्या सकाळी मरू नाही पण मेला, आता त्याच्या परिवाराला पैसे द्यायची गरज आहे का? आता ज्याच्या सोबत व्यवहार झाला तोच मेला, व्यवहार त्याच्याच व्यतिरिक्त तुम्हाला कोणाला माहीत नाही, मग आता व्यवहार करण्याची काय आवश्यकता आहे? ज्या दशरथाला तुम्ही वचन दिलं तो दशरथच आता जिवंत नाही, तो काय उठून पाहणार आहे का तुम्ही चौदा वर्षे वनात राहिले का अयोध्येत राहिले? मग भरत म्हणतो आताची आता चित्रकूटातून तुम्ही परत आलं पाहिजे. तेव्हा देवाने सांगितलं नाही, मी परत येऊ शकत नाही, कारण मी वचन दिलेलं आहे. चौदा बरस राम बनवासी, रघुकुल रीत सदा
सदा चली आए, प्राण जाए पर बचन न जाए. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम.
रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए.
रघुकुलाची रीत आहे, प्राण गेला तरी चालेल पण वचन जाणार नाही. भरता, मी तर येऊ शकत नाही, पण मला वाटतं तू काय केलं पाहिजे, आता अयोध्येचा राजा झालं पाहिजे. महाराज, भरताच्याही जीवनामध्ये किती त्याग आहे. स्वतः रामराया सांगतात की आता तू राजा हो, सिंहासनावर बसलं पाहिजे. भरत म्हणतो मी बसू शकत नाही. अहो, कुठं आजकालचे राजकारणी लोक खुर्चीसाठी पहाटे चार वाजता शपथविधी घेतात, नाही का? मुख्यमंत्री पदासाठी किती लोकांची धावपळ चालू आहे. इथे अयोध्या नरेश चक्रवर्ती सम्राट श्री रामराया भरताला म्हणतात तू राजा हो. भरत म्हणतो जर रामाच्या जीवनात एवढा त्याग आहे तर भरतही काही कमी नाही, मी सुद्धा या आसनाचा स्वीकार करणार नाही. मी एक सेवक म्हणून अयोध्येचा सांभाळ करतो, पण सिंहासनावर विराजमान होणार नाही. देवा, मला राज्य नको, मला सिंहासन नको, द्यायचं असेल तर तुमच्या चरणाच्या पादुका मला द्या. त्या चरण पादुका भरताने मागितल्या, रामरायाने चरण पादुका दिल्या आणि त्या चरण पादुका भरताने आपल्या डोक्यावर घेतलेल्या आहेत. राम भक्त ले चला रे राम के निशान,
राम भक्त ले चला रे राम की निशानी.
शीस पे खड़ा हूँ आँखियों में पानी, शीस पे खड़ा
आँखों में पानी.
राम भक्त ले चला
रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी. राम भक्त ले चला रे राम की निशानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी.
शीस पे खड़ा हूँ आँखियों में पानी, राम भक्त ले चला रे राम की निशानी. भरताच्या जीवनामध्ये त्याग, रामाच्या जीवनामध्ये त्याग म्हणून वर्णन केलं ज्ञानोबारायाने. यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य असा षडगुण संपन्न असणारा देव. सांगा, या सर्व सहा गोष्टी आपल्या जीवनात आहेत का? नाही. मग या गोष्टी केवळ भगवंताकडे आहेत, म्हणून भगवान परमात्मा या जगामध्ये सगळ्यात काय आहे? मोठा आहे. किती मोठा आहे? हो, विश्वव्यापक कमळापती, विश्वव्यापक आहे. देव किती मोठा आहे. देवाने एक वेळेला आपलं किती मोठेपण आहे हे दोन लोकांना दाखवलं. एकदा कुरुक्षेत्राच्या भूमीमध्ये अर्जुनाला देवाने विराट रूप दाखवलं आणि एक वेळेला काय झालं, यशोदा मैयाला दाखवलं. केव्हा दाखवलं यशोदेला? कारण यशोदा मैया एक दिवस कृष्ण आणि बलरामाला स्नान करायला घेऊन गेली, यमुनेचं स्नान करायला घेऊन गेली. द्वादशीचा पर्वकाळ आणि यमुनेचं स्नान कृष्ण बलरामाचं झालं आणि यशोदा देवकी, ते यशोदा आणि ती रोहिणी दोघी स्नान करताना देवाने काय केली, ती यमुनेच्या काठावरची माती उचलली आणि माती खायला सुरुवात केली. आता ते पाहिलं बलरामाने आणि बलरामाने यशोदेला सांगितलं, मैया आपल्या लालाने काय खाल्ली, कृष्णाने माती खाल्ली. यशोदा आली आणि कृष्णाला विचारलं, कृष्णा तू माती खाल्ली का?
आई गाई नाही खाल्ली ग म्या माती, आई गाई नाही खाल्ली ग म्या माती, आई गाई
नाही खाल्ली ग म्या माती, आई गाई नाही खाल्ली ग म्या माती.
बळीराम दादा हो बळीराम दादा,
बळीराम दादा बळीराम दादा,
बळीराम दादा खोट बोलतो खोट बोलतो बळीराम दादा,
बळीराम दादा खोट बोलतो खोट बोलतो बळीराम दादा.
घेतो कुभाड माझ्यावरी हा, घेतो कुभाड माझ्यावरी, नाही खाली ग म्या माती, आई गाई नाही खाली ग म्या माती,
आई गाई नाही खाल्ली ग म्या माती, आई गाई नाही खाल्ली ग म्या माती.
बलराम दादा हो बलराम दादा, बलराम दादा खोट बोलतो, आळहा घेतो माझ्यावरी. यशोदेला माहीत होतं बलराम खोटं बोलत नाही. खोटं कोण बोलतो? कृष्ण खोटं बोलतो. लाला तू खोटं बोलतोय आणि तू जर माती खाल्ली नाही तर तू काय कर, आता तोंड उघड, आ कर आ कर. आता देवाला माहीत होतं मी जर आ केलं तर यशोदा मी आ केल्याच्या नंतर मुखामध्ये काय आहे ते पाहू शकत नाही. पण देवाची मजबुरी झाली, आईला मुख पसरुनी दावी मातेला, नाही का, मुख पसरोनी हो दावी मातेला. मुख पसरून दाखवलं देवाने, तोंड उघडलं आणि देवाच्या मुखामध्ये यशोदेला चौदा ब्रह्मांडाचं काय झालं, दर्शन झालेलं. अनंत ब्रह्मांडे उदरी हरिहा बालक नंदा घरी, एवढा प्रभू भावे, एवढा मोठा काय आहे देव आहे. अनंत ब्रह्मांड याच्या उदरामध्ये आहे, पण तो कोणाच्या उदरामध्ये राहतो? तेने संपो
एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे, एवढा प्रभु भावे,
एवढा
एवढा प्रभु भावे, तेने संपुष्टी रहावे, तेने संपुष्टी रहावे, होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
एवढा
विठ्ठल विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
एवढा प्रभू भावे तेने संपुष्टी राहावे. एवढा मोठा देव विश्वामध्ये चराचरात व्यापक असणारा, आणि तो कुठे राहतो तर म्हटले तेने संपुष्टी राहावे. देव हा भक्ताच्या हृदयामध्ये राहत असतो. ठीक आहे, देवाने सांगितलेलंच आहे. एक वेळेला काय झालं, देव हा भक्ताच्या हृदयामध्येही राहतो आणि बाहेर सुद्धा राहतो. आत हरी बाहेर हरी, हरीने घर कोंदिले, हरीने कामा घातला चिरा. आत हृदयामध्ये आणि बाहेर सुद्धा हरी आहे. पहा, आपल्याला बाहेर दिसत नाही तर आत दिसायचा प्रश्नच कुठे येतो, नाही का? एकदा आत दिसला की बाहेर दिसायला लागतो. ज्ञानोबारायांना देवाला पाहायची इच्छा झाली, खूप इच्छा झाली की देवाला पाहिलं पाहिजे, पण देव काही दिसतच नव्हता. मग कंटाळले. एक दिवस कावळा ओरडू लागला. मग त्या कावळ्यालाच विचारलं की माझा देव मला कधी भेटेल.
पहिलं तो के काबू को है, पहिलं तो के काबू कोकता है.
हे बैल तो गे काऊ
हो शकुन के माए सांगता है, हो शकुन के माए सांगता है, बैल तो के काऊ कोकता है, बैल तो के काऊ कोकता है.
हे बैल
बैल तो के काऊ कोकता है, बैल तो के काऊ कोकता है.
पैल तो गे काऊ कोकताय, शकून गे माये सांगताय. त्या कावळ्याला विनंती केली, उडरे उडरे काऊ, तुझे सोन्याने मढीन पाऊ, पाहुणे पंढरी राऊ घरा कैतील. कावळ्या, देव मला कधी भेटेल नाही, जर देव मला केव्हा भेटेल हे जर तू सांगितलं ना, मी तुला बक्षीस देईल. काय बक्षीस देईल सांगितलं? दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी, सत्य सांग गोठी विठू कधी येईल गे माय. कावळ्या, तुला दही भात खायचा जर कंटाळा आला तर सुंदर सुंदर फळं मी तुला खायला देईल. आंबिया डहाळे चुंबीन रसाळे, आजीचे नि काळे शकून सांगे. कावळा उडत उडत गेला, देवाला निरोप सांगितला आणि देवाने दखल घेतली. देव आले, ज्ञानोबारायांना दिसले. दिसल्याच्या नंतर उद्गार आहेत, आजी सोनियाचा दिनू वरसे, अमृताचा गणू, आजी सोनियाचा दिनू.
हरी पाहिला रे, हरी पाहिला, सोनियाचा देनो वरसे अमृताचा आजी सोनियाचा देनो.
हरी
बाई अभ्यंतरू अवघा व्यापक मुरारी आजी सोनियाचा देनो.
ज्ञानोबाराय लोकांना सांगू लागले, हरी पाहिला रे हरी पाहिला रे, आजी सोनियाचा दिनू वरसे, अमृताचा गणू, आजी सोनियाचा दिनू. लोक म्हटले तुम्ही पाहिलं ना, आम्हाला कसा दिसायना, नेमकं तुम्ही पाहिला कुठे, टीव्हीत पाहिला का मोबाईलमध्ये पाहिला नाही का? तेव्हा ज्ञानोबारायांनी सांगितलं, सबाया अभ्यंतरी अवघा व्यापको मुरारी, हरी पाहिला रे हरी पाहिला रे, आजी सोनियाचा देनू वरसे अमृताचा गणू, आजी सोनियाचा देनू. कुठे कुठे पाहिला? सबाह्य अभ्यंतरी अवघा व्यापको मुरारी. आत पाहिला आणि बाहेर पाहिला. कसा पाहिला? व्यापको मुरारी. व्यापको म्हणजे काय हो? संतांनी वर्णन केलेलं आहे. कहा पगडारू देख अनेरा, देखा तो सब हरिने घेरा. पाय ठेवायलाही जागा नाही, एवढा देव कसा आहे? व्यापक आहे. आमच्या संतांनी वर्णन केलं, विठ्ठल जळी स्थळी भरला, रीता ठाव नाही उरला, आज म्या दृष्टीने देखिला विठ्ठलाची विठ्ठल एवढा प्रभू भावे. सगळ्या विश्वामध्ये व्यापक असणारा देव पण कुठे राहतो? तेने संपुष्टी राहावे. तो हृदयामध्ये राहतो, नुसता राहतच नाही, भक्त म्हणतील तसा होतो.
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा,
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
पुरवी धरा
होय भक्ती केला तैसा, होय भक्ती केला तैसा.
होय भक्ती केला तैसा पूर्वी.
धरावी ते इच्छा. जसं आपले भक्त म्हणतील तसं देवाला व्हावं लागतं. श्रीमद भागवतामध्ये एक कथा आलेली. एकदा काय झालं, देवमाता आणि दैत्य माता. देवाची माता कोण? देवाची माता कोण? भागवतामध्ये कथा आलेली. देवाची माता आहे आदिती. देवाची माता कोण आहे? आदिती. आणि दैत्यांची माता कोण आहे? दिती. आणि या दोघांच्या माया वेगळ्या पण बाप एक आहे, नाही का? हे सगळे कश्यपाचे संतान आहेत. कश्यप नावाचे मुनी, त्यांच्या तेरा पत्न्या. आता ते तेरा पत्न्यापैकी या दोन मुख्य पत्न्या होत्या, है ना? पत्न्या म्हणतो मी बरं का, काय म्हणतो? पत्न्या, है ना? काही काही लोक पंत्या म्हणतात. पंत्यामधला आणि पत्न्यामधलाच फरक लोकांना कळत नाही. विठ्ठल विठ्ठल.